फोडा कथा व्यवस्थे बारा भानगडी सांगू नको. आज ना आज पोरनी तर पोरगा दिना तर बरं नाही तर आजतेच बायको करायला चाललो मी.
<laughs> ओ याला तुला कोणी बायको द्या नाही.
अरे अशी राहिली. ए कोणी बायको देवानी म्हणे आज बी हिरो अक्षय कुमार सतरा मागे फिरतील म्हणावाल्या.
देखा हो दादा हे गाण मेंढरू आणि म्हणे अक्षय कुमार ओ तुला गुंडा फुटी जायशी.
ए ए ए गाण म्हण राहिला का मग कोणी बी हांडी फुटी झाले मग चाल ना मी बायको करायला.
देखा बरं.
ए चाल.
ओय ओय येडा ओय माय ओ आप्पा, याला काय चक्कर पडी घ्या. कधी नाही अचानक त्या मन माझं काय कोणतरी बरं आणि ते कुठं आपण अहो कोणती रांड करील असतं. अहो जर करत बायको करी ना ती रांड ना डोकाला काय चिटी राव जेव्हा नाही आणि याले याले तुकडं करू लागत होती. देखस अहो कोणती रांड करील असतं.
लगनने बायको संगे दांगडो करीस आणि दुसरी बायको करायला निघलो. पण मला बायको कोण द्यावे? बायको करायला जर जावानं ठरणार तर लागच भाऊ बनकी मन मागे कुत्रानं बच्च बी नाही कोण पोर दी मले. मग एक काम करस, आमना गावमा दोन लोक आहेत, एक घर जोडे आणि एक घर मोडे. यसले दोन्हीसले पाच पाच हजार रुपया फुके देस आणि आज ना आज दुसरी बायको करलंयस मी. अरे घर जोडे राम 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 लक्ष्मण भाऊ.
राम राम भैया भाऊ. नेहमी परमान तुझा चेहरा पाहतो गुलाबाच्या फुलासारखा असतो.
येले म्हणो जोडीदार
आज नाराज कष्टी मलिन का रे बाबा?
मला सांगतो म्हणा लगनले कितला वर्ष होईनात
तुझ्या लग्नाला बारा आणि बारा एकोणपन्नास.
नाही म्हणू तुला एवढी डंगरी शाळा शिकू नको म्हणतो तू बहिणा. जितला वर इतला वरीस मामाले पोर नाही तर पोरगा काही जाय का?
नाही अजून.
मग मला आज ना आज पोरेस करता दुसरी बायको कर दे.
हे पोरेस करता
मग बायको करले येस ना अंगे लाई देस येस ना गावना मारुती पारवर उभा झोपत. अरे वा
तुझं लग्न आमचे दादा आहे ते करून देतील.
द्या जसले आवाज.
या अशोक दादा.
राम राम.
राम राम काका.
काय काढलं?
नववा काढायला ब्याण्णव ला देतो सकाळ उठता उठता.
तुला सत्याचं नाही विचारलं, काम काय काढलं?
मग मला सांग भाऊ पण ते मग मोठं कोण आहे आपला?
हा. अरे मीच आहे ना, मीच केलं, मीच केलं, मीच केलं.
म्हणा आत्यास ना लग्न कोण करते ना? म्हणा काका चुलतास ना मन बाप ना लगन सगळ्याच ना शेवट म्हणा लगन.
अरे माझ्याच हातून झालं ना रे.
मग मला सांग म्हणा लगनले कितला वर्ष वयनात आज?
<laughs> अरे तुझं लग्न माझ्या हातून झालं, माझ्या लक्षात नाही का? आज बघ तुझ्या लग्नाला कशाला पेन डायरी तोंडी सांगतो मी, माझ्या ध्यानात आहे.
थांब पेन डायरीला येऊ का? हा सांग सांग मग.
तुझ्या लग्नाला बघ आज एवढे आणि तेवढे मिळून इतके वर्ष झाले.
मग नेमका मी कितका वर्ष समजवा ते एवढा आणि तेवढा मग मी समजू तेवढा.
पण झालं काय?
मला सांगितलं बरेच मामाले पोर नाही तर पोरगा काही जाय का?
म्हणजे तुला मुलबाळ झालं नाही?
नाही ना बोर आहे.
काय आळशी माणूस आहे तू.
काय आळसपणा करा म्हणे.
अजून मुलबाळ नाही?
नाही ना, महिन्यान महिन्यान शपथ कधी भो.
अरे मग वेडा.